आधीच केंद्र सरकारच्या शेतकरी कायद्याविरोधात संपूर्ण भारतात निषेध व्यक्त केला जात आहे. दिल्ली येथे गेल्या अनेक महिन्यापासून आंदोलन सुरूच आहे. महाराष्ट्र राज्यातही महाविकास आघाडीसह अनेक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. आता 2 जुलैला पुन्हा शेतकरीचा धान्य माल व्यापाऱ्यांनी 1050 टन साठवण्याचा आदेश दिल्याने आता पुन्हा याला सर्वत्र विरोध केला जात आहे. Amravati कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुद्धा अनेक व्यापाऱ्यांनी विरोध केला आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी विकण्याकरिता आणलेला शेतमाल बाजार समितीत पडून राहिल्याने पावसाने ओले होऊन शेकडो शेतकऱ्यांचे नुकसान झाले. Amravati कृषी उत्पन्न बाजार समितीत बैठक घेण्यात आली असून या बैठकीत कृषी उत्पन्न बाजार समिती अडते व्यापाऱ्यांमध्ये चर्चा करण्यात आली. याबाबत सरकारने धान्य साठवण क्षमताबद्दल आदेश परत घेतले नाही तर आंदोलन मागे घेतल्या जाणार नाही, अशी माहिती कृषी उत्पन्न बाजार समिती अडते व्यापारी संघटना सतीश अट्टल यांनी स्पष्ट केली.
अभी 2 तारीख को केंद्र शासन ने अचानक ही स्टॉक लिमिट लगाई है और 200 टन की स्टॉक लिमिट, उसमें एक पल्सेस कोई भी 100 टन मतलब 1000 कुंटल के आसपास में रख सकते। इस अचानक लगे हुए कानून के विरोध में पूरे इंडिया में जो मंडियां बंद हुई थी, उस मंडी मतलब उस विरोध के अंदर Amravati मंडी भी सहभागी अभी तक के है। आज हमारी मीटिंग है, आज मीटिंग के अंदर आगे का क्या निर्णय लेना है उसलिए भी आज हम सब लोग जमा हुए हैं। शासन का ये जो निर्णय है, ये निर्णय व्यापारी और किसान यहाँ के इनके बहुत मतलब हित में नहीं है। और महाराष्ट्र का जो किसान है, महाराष्ट्र के अंदर सबसे ज़्यादा पल्सेस की पैदावार होती है और महाराष्ट्र स्टेट ऐसा है जो पूरे इंडिया के अंदर पल्सेस का सप्लायर है। तो उस हिसाब से महाराष्ट्र के किसानों के लिए आने वाले समय में भी ये कायदा बहुत घातक होने वाला है। किसानों को भाव नहीं मिलने वाला है, व्यापारी भी इसमें सर्वाइव करेगा, किसान भी सर्वाइव करेंगे। इसके विरोध में हम लोगों ने समझ लीजिए अभी तक के बंद किया है।
तर याबाबत अडते व्यापाऱ्यांशी चर्चा करून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी काहीच दिवसात जाणार अशी माहिती कृषी अडते व्यापारी असोसिएशनचे सचिव तथा भाजपा Amravati शहर उपाध्यक्ष, भाजप किसान आघाडीचे पदाधिकारी धीरज बारबुद्धे यांनी स्पष्ट केले. बारबुद्धे यांनी शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समितीमधील व्यापारी अडते व्यापाऱ्यांच्या हिताकडे लक्ष देऊन यावर वरिष्ठ स्तरावर चर्चा करण्यात येणार अशी माहिती देण्यात आली. भाजपा केंद्र सरकारचा कृषी विधेयक हा सर्वांच्याच हिताचा आहे. याबाबत त्यांनी विदर्भ न्यूजच्या चर्चेदरम्यान माहिती स्पष्ट केली. तसेच त्यांनी राज्याच्या महाविकास आघाडी सरकारवर टीका सुद्धा केली आहे. पाहूया धीरज बारबुद्धे यांची सविस्तर प्रतिक्रिया.
केंद्र शासनाने देशामध्ये शेतकऱ्यांच्या हिताकरिता केलेला जो ठराव आणि आदेश आणि त्यालाच आपण जो कायदा म्हणू शकतो. आता पुन्हा संपूर्ण भारतामध्ये 2 जुलैचा ठराव याला अनेक शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांनी विरोध केला असंही समोर आपल्याला आलेलं आहे. आपण थेट पोहोचलेलं आहे Amravati जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. या ठिकाणी सत्यता जाणून घेऊया की खरोखरच हा कायदा शेतकऱ्यांच्या हिताच्या बाबतीत आहे की विरोधात्मक आहे. अनेक या ठिकाणी अनेकांच्या प्रतिक्रिया सुद्धा आपल्याकडे प्राप्त झालेल्या आहे. आपण थेट पोहोचलेले आहे Amravati कृषी उत्पन्न बाजार समितीमधील अडते व्यापारी, ज्यांनाच आपण धीरज बारबुद्धे आपण म्हणतो, त्यांनी अनेकदा आपल्याशी हितगुज साधलेला आहे. आपण पुन्हा काही चर्चा करूया. हो, काय सांगा, 2 जुलैचा जो हा आदेश आहे केंद्र शासनाचा, तर या ठिकाणी बंद असं माहीत पडलेलं आहे, तर याबद्दल काय सांगाल आपण?
दिनांक 2 जुलै 2021ला केंद्र शासनाने जो पल्सेसमध्ये सर्व डाळ वाण येतात, त्यावर मूग वगळता इतर वाणांवर स्टॉक मर्यादेसाठी एक विधेयक पारित केलं किंवा एक निर्णय घेतला. त्या निर्णयाला सबंध भारतामध्ये व्यापारी वर्ग विरोध करतो आहे आणि त्या विरोधामागची जी भावना आहे ती यासाठी तीव्र आहे की गेल्या 7 वर्षाचा माननीय मोदीजींचा जो कार्यकाळ आहे त्या कार्यकाळामधील काही गेल्या मागील 2-3 वर्षामध्ये केंद्र शासनाने शेतकऱ्यांच्या हिताला धरून काही योजना आखल्या होत्या आणि त्या योजनांमध्ये एक मुक्त व्यापार व्हावा, कृषी याचा कृषी मालाचा मुक्त व्यापार व्हावा, त्याच्यामध्ये अनेक लोकांनी उतरावं व्यापारामध्ये आणि स्पर्धेतून शेतकऱ्यांना भाव चांगले मिळावे ही त्यामागची भूमिका होती. आणि हे करीत असताना याच्यावर जेव्हा मर्यादा येत होत्या त्या मर्यादा हटवण्यासाठी केंद्र शासनानं जीवनावश्यक वस्तू कायद्यामधून सुद्धा सर्व हे वाण काढलेले आहे. त्यामुळं याचे सकारात्मक परिणाम गेल्या 2-3 वर्षामध्ये असे झाले की बाजारामध्ये खरोखर इन्व्हेस्टर आले, जे पैसे लावून माल खरेदी करू शकतात अशा लोकांची गर्दी वाढली. व्यापारी वर्ग जो आहे यथाशक्ती त्यांनी माल भरून ठेवू शकतो बा, आपण त्याची मंदी करू शकतो अशा लोकांची गर्दी वाढली. आणि त्या स्पर्धेतून गेल्या 2-3 वर्षात जर तुम्ही बारकाईनं पाहिलं तर तुम्हाला असं लक्षात येईल की हमीभावाच्या आजूबाजूनं किंवा हमीभावापेक्षा जास्तच बाजारभाव शेतकऱ्यांना मिळतो आहे. परंतु आणि हे करत असताना महत्त्वाचं आणखी एक अधोरेखित करावं लागेल की त्यामध्ये केंद्र शासनाने म्हटलं होतं की 50% कमी, हमीभावाच्या 50% कमी किंवा हमी भावाच्या 50% जास्त भाव झाले कुठल्याही मालाचे, शेतमालाचे, अशा वेळेलाच केंद्र शासन त्याच्यात लक्ष घालेल किंवा मग एखाद्या वेळेला युद्धजन्य परिस्थिती झाली किंवा फार मोठा दुष्काळ पडला की ज्या वेळेला अन्नधान्य साठवण्याची गरज पडते अशा वेळेला केंद्र शासन त्यामध्ये लक्ष घालेल. या योजनेखाली सगळं मोकळं केलं आणि मग व्यापाऱ्यांनी यथाशक्ती त्याच्यामध्ये उतरून माल भरून ठेवलेले आहे. आता कसं आहे, स्टॉकची मर्यादाच नव्हती.
ज्या गोष्टीला मर्यादा नाही आहे त्याच्यामुळं मग माल किती घ्यायचा, कोणी किती माल घ्यायचा याच्यावर काही निर्बंधच नाही आहे. म्हणजे काही काही योजना तर अशा होत्या की फक्त आधार कार्ड ज्याच्याकडे आहे किंवा फक्त पॅन कार्ड ज्याच्याकडे आहे असेही लोक व्यापार करू शकतील, अशाही पद्धतीचं मोदीजींनी एक मुक्त व्यापाराचं धोरण आखलं होतं. त्याच्यामुळं मग मर्यादाच नव्हती तर मग माल किती घ्यायचा, काय घ्यायचा, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि अचानक 2 जुलैला केंद्र शासनाने निर्णय घेतला, धोरण आखलं की आता याच्यावर स्टॉकवर मर्यादा आलेली आहे. त्याच्यामुळं संबंध भारतभर व्यापारी वर्गाचा मोठा रोष तयार झालेला आहे, व्यापारी विरोधाच्या भूमिकेमध्ये आलेला आहे. कारण काय होते की स्टॉक मर्यादा घातल्यानंतर आज ज्या लोकांनी माल घेऊन ठेवलेला आहे तो जर माल विकतो म्हटलं तर हंगामाच्या वेळेला 7,000च्या वरून तुरीचे भाव होते, आज तूर 6,000वर आलेली आहे. आज जर त्यांनी स्टॉकच्या भीतीनं, कारण शेवटी केंद्र शासनानं निर्णय घेतला, इन्स्पेक्टर येतील, तपासतील आणि या गोष्टी जेव्हा त्यांना प्रशासन म्हणून सामोरं जावं लागेल तेव्हा मग त्यांना कसं आहे, पुंजी म्हणजे आपण जे जमाखोरी जे म्हणतो, हां, पुंजीबांधी किंवा मग जमाखोरी म्हणून जे आपण त्या व्यापाऱ्यांवर लांछन लावतो किंवा आरोप करतो, अशा याच्यामध्ये हे त्यांच्यावर केसेस भरतील.
पुंजीवादी, बरोबर.
पण वास्तविकता ही आहे की केंद्र शासनाच्या धोरणाला अधोरेखित ठेवूनच लोकांनी माल घेतलेले आहे, व्यापारी वर्गानं त्याच्यामध्ये निवेश केलेला आहे आणि आज हा निर्णय झाल्यामुळं व्यापाऱ्यांची मोठी अडचण झालेली आहे. याच्यामुळं जर समजा माल विकायची वेळ आली तर फार मोठी या क्षेत्रामध्ये मंदी होऊ शकते आणि या मंदीचा फटका फक्त व्यापाऱ्यांनाच नाही तर तो शेतकऱ्यांनासुद्धा बसू शकतो. कारण जर समजा ही गोष्ट झाली तर भाव पडतील आणि जर भाव पडले तर अजूनही 40% शेतकऱ्यांकडे माल शिल्लक आहे.
धीरज भाऊ, आपण एकीकडे कृषी उत्पन्न बाजार समिती अर्धे व्यापारी सुद्धा आहात आणि एकीकडे आपण भाजपाचे Amravati शहर उपाध्यक्ष आणि किसान आघाडीचे सुद्धा आपल्याकडे पद आहे. आपल्याला एक प्रश्न करतो की केंद्र शासनाने शेतकऱ्यांच्या कायद्या हितामध्ये आदेश पारित केलेला आहे, कायदा तयार केलेला आहे, परंतु याला संपूर्ण भारत देशात अनेक पक्षांनी विरोध केलेला आहे. याबद्दल आपलं काय सहमत आहे का, काय सांगायला सविस्तर माहिती?
हा आपण जो शेतकरी हितासाठी म्हणताय याच्यामध्ये शेतकरी हित नसून हा सबंध महागाईवर आधारित निर्णय आहे की वाढत्या महागाईला अंकुश बसवण्यासाठी हे स्टॉक मर्यादा घातलेली आहे शासनाने. पण एकीकडे आमचं असं म्हणणं आहे, मी जरी भाजपचा पदाधिकारी असलो तरी मला तर दोन्ही बाजू मांडावं लागेल, कारण मी इथं कामसुद्धा करतो. कृषी उत्पन्न बाजार समितीत काम करत असताना मी इथला 22 वर्षापासूनचा व्यापारी आहे आणि इथल्या असोसिएशनचा सचिव म्हणून इथलं पण एक जबाबदारीपूर्वक काम करतो, तेव्हा मला दोन्ही बाजू मांडाव्या लागेल. यामध्ये निर्णय जो तुम्ही म्हणता शेतकरी हितासाठी, तर शेतकरी हितासाठी म्हणून नाही, हा ग्राहक हितासाठी घेतलेला निर्णय आहे. महागाईला अनुसरून वाढत्या महागाईवर अंकुश बसवण्यासाठी म्हणून घेतलेला निर्णय आहे. पण यामध्ये व्यापाऱ्यांची काय नाराजी आहे, तर व्यापाऱ्यांची नाराजी ही आहे की महागाई, वाढत्या महागाईमध्ये डाळीचे जे भाव आहे, कुठलीही डाळ म्हणा, ती केंद्र शासनाच्या हमीभावावर आधारित जी असायला पाहिजे बाजारभाव तिथंच आहे. तुलनेनं डाळीचे भाव वाढले नाही. जसं मागं 2-3 वर्षाआधी आपण पाहिलं होतं की बा डाळ 200 रुपये झाली होती, मग त्यावेळेस मग मोठं गृहिणींचे म्हणजे बजेट कोलमडून पडल्यावरची चर्चा झाली होती.
बरोबर.
आता सध्या तसं नाही आहे. डाळीचे भाव हे 85-90 रुपयाच्या दरम्यान आहे. केंद्र शासनाचे तुरीचे भाव 6050 रुपयाचे आहे. साधारणतः डीडीमध्ये म्हणजे बाजारभावाच्या दीडपट साधारणतः भाव असायला पाहिजे, कमी जास्त 100-500 रुपये कमी जास्त भाव असायला पाहिजे, तिथंच भाव आहे. त्याच्यामुळं हा शेतकरी हितासाठी नाही, उलट याच्यातून शेतकऱ्यांचं नुकसान जास्त होणार आहे. कारण मी जे सांगितलं तुम्हाला की व्यापाऱ्यांमध्ये जे भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे आणि केंद्र शासनाच्याच सूचनांवर, केंद्र शासनाच्याच धोरणांवर व्यापाऱ्यांनी माल घेतलेला आहे. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, ते केंद्र शासनाचं धोरण होतं. मी भाजपचा पदाधिकारी आहे तर माझी भूमिका, मी दोन्ही भूमिका सांगून राहिलो की केंद्र शासनाने ज्या भूमिका घेतल्या आधीच्या, त्या भूमिकेमुळंच आज तुम्ही 2-3 वर्षामध्ये जर पाहिलं, आता तुम्ही पत्रकार मंडळी आहे, तुम्ही नेहमी ज्या क्षेत्राशी संबंधित असता, तुम्ही तरी मला सांगावं की 2-3 वर्षामध्ये कुठल्याही शेतकऱ्याचा भावासंबंधी कुठलीही अडचण तुम्ही कधी ऐकली का, किंवा भावासंबंधी सरकारकडूनची तक्रार तुम्ही ऐकली का? अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने मोदीजींनी एक कार्यक्रम आखला, त्या कार्यक्रमाला धरून सगळे धोरणं आखले. 3 कृषी विधेयक बिल असतील, त्याच्यामध्ये जो याचा व्यापाराचं जे धोरण ठरवलं, मुक्त व्यापार पद्धती, देशाच्या कुठल्याही कोपऱ्यात जाऊन व्यापार करता येईल अशा पद्धतीची व्यापाऱ्याला मोकळीक, या गोष्टीमुळं काय झालं ना की दादा बाहेरच्या मंडळीसुद्धा या क्षेत्रामध्ये आली. जसं तुमच्याकडे जर समजा पैसा आहे आणि त्या पैशाची तुम्हाला गुंतवणूक करायची आहे, तर आधी तुमच्याकडे लायसन नव्हतं, त्यामुळं तुम्हाला इथं व्यवसाय करता नव्हता येत.
बरोबर.
पण केंद्र शासनानं जे धोरण आखलं गेल्या 2-3 वर्षामध्ये आणि कृषी विधेयक बिल पारित केलं, या धोरणांमुळं काय झालं की एखाद्या व्यक्तीकडे जर समजा पैसा आहे आणि त्याची कृषी क्षेत्रात व्यवसाय करण्याची मानसिकता आहे, तर अशाही व्यक्ती आता बाजारात आल्या, असाही पैसा बाजारामध्ये आला, त्याच्यातून स्पर्धा तयार झाली, स्पर्धेतून शेतकऱ्यांना गेल्या 2-2.5 वर्षामध्ये चांगले भाव मिळत आहे. ही मोदीजींच्या धोरणांची आणि त्या कायद्याची एक सकारात्मक बाजू होती. पण अचानक जो आता हा निर्णय झाला 2 जुलैला, त्याच्यामुळं तुमच्यासारख्या लोकांनी जर समजा याचं पैसा गुंतवणूक केली असेल तर तुमच्याकडे तर लायसनच नाही, हां, तर मग मर्यादेचा प्रश्नच नाही.
बरोबर.
आणि अशा वेळेला जर समजा तुम्हाला कोणी विचारणा केली तर त्या येणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्याला तुमच्याकडे द्यायला उत्तर राहणार, ही अडचण आहे.
बरोबर.
आणि इतरही जे लायसन्स म्हणजे परवानाधारक जे व्यापारी आहे त्यांनी त्यांच्या त्यांच्या शक्तीनुसार माल घेऊन ठेवलेला आहे. पण लायसनवर जर त्यांच्या लायसनचा जर विचार करायला गेलं तर एखाद्या उदाहरणार्थ एखाद्याकडे आजच्या तारखेत 10,000 पोते माल आहे, हां, आणि त्याच्या लायसनची मर्यादा 1000 पोत्याचीच आहे.
बरोबर
मग 9000 पोत्याचं नियोजन त्यांनी कसं दाखवायचं?
बरोबर
आणि जर समजा उद्या जर त्या प्रशासकीय कर्मचाऱ्याने जर ऐकलं नाही तर त्या भीतीनं त्याला त्या मालाला विकावं लागेल. तर तो माल त्यांनी हंगामामध्ये 7000 रुपयाच्या वर घेतलेले, जर समजा आपण तुरीचा विचार केला तर 7000च्या वर हंगामामध्ये भाव होते. चण्याचा जर विचार केला तर हंगामात 5300 रुपयापर्यंत चणा विकला गेला. आजचे चण्याचे बाजार 4500 रुपयाचे. त्याला लागणारा खर्च, त्याला लागणारं गोडाऊन भाडं, या सगळ्या गोष्टी त्या व्यापाऱ्यांनी लावलेल्या आहे. आणि या निर्णयामुळं जर समजा त्यांना तो माल कमी भावात विकायची गरज पडली तर तिथं व्यापाऱ्यांचं आर्थिक नुकसान होणार आहे, त्यांचं कंबरडं मोडलं जाणार आहे आणि सोबत सोबत शेतकऱ्यांचं सुद्धा मोडलं जाणार आहे. कारण हंगामामध्ये जर 5300 रुपये चणा होता आणि आज जर 4500 रुपये विकला जात असेल तर याच्यामध्ये जर व्यापारी नुकसानात आहे तर आजच्या तारखेत जो शेतकरी बाजार समितीत माल घेऊन येऊन राहिला त्याचं सुद्धा नुकसान होऊन राहिलं.
बरोबर
या गोष्टीला व्यापाऱ्यांचा विरोध आहे आणि तो संयुक्तिक आहे. कसं आहे, शासन चालवत असताना आपण बाकीच्या गोष्टीसुद्धा बारकाईनं पाहायला पाहिजे. क्रूड ऑइल वगैरेचे जे बाजार आहे, बरेचसे लोक त्याचं परसेप्शन करतात, पण जर समजा महागाई वाढत आहे तर त्या महागाईच्या मागचे कारणंसुद्धा आपण शोधले पाहिजे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तेलाचे भाव काय आहे, क्रूड ऑइलचे भाव काय आहे, या गोष्टीसुद्धा आपण तपासल्या पाहिजे. आणि सोबत सोबत जर समजा महागाई आहे, हे आहे असं म्हणतो आहे आपण, पण त्याच्यासोबत सोबत जे विकास चालू आहे आज सबंध देशभर, जर समजा आपण एक फक्त नितीन गडकरीच्या खात्यांचा जरी विचार केला हां, तर मी 22, आज माझं वय 38 वर्षाचं पूर्ण झालेलं आहे आणि मला जेव्हापासून कळते तेव्हापासून मी पूर्ण भारतभर किंवा महाराष्ट्रातही कुठेही एवढ्या मोठ्या प्रमाणात रस्त्यांच्या कामं नाही पाहिले.
बरोबर बरोबर रस्ते
मग याच्यासाठी लागणारा पैसा कुठून येऊन राहिला?
बरोबर
हां, आपण एका इकडे महागाई म्हणून सरकारला जेव्हा आक्रोशित होतो त्यावेळेला सरकारकडून होणाऱ्या चांगल्या कामांकडे सुद्धा पाहिलं पाहिजे. आज तुम्ही ग्रामीण भागात जर गेले तर शेतकरी वर्गाच्या खात्यामध्ये काही ना काही कुठल्या ना कुठल्या कारणाने पैसे येत आहे. हां, मग आपण 2000 जर पकडलं आणि शेतकऱ्याची संख्या पकडली किती पैसे होतात? मग तो पैसा जर येऊन राहिला तर तो गव्हर्नमेंट टाकून राहिलं. आज कोरोनामध्ये शासनाला, महाराष्ट्र शासनाला, केंद्र शासनाला मदत केली नाही का, संबंध देशभर मदत केलेली आहे. त्याच्यामुळं आपण महागाई म्हणून न पाहता जर विकास होऊन राहिला असेल आणि तो जर आपल्या नजरेत पडत असेल तर त्या विकासासाठी आपण या गोष्टीसाठी तयारी ठेवली पाहिजे. कारण शेवटी सरकार चालवणारा स्वतःच्या खिशातून पैसे लावून सरकार नाही चालवणे.
बरोबर
सरकार मी म्हणजे अतिशय परखडपणे आणि स्पष्टपणे बोलतो, कारण माझं बोलणं आवडणार नाही, पण कुठलाही पंतप्रधान झाला एखादी व्यक्ती किंवा एखादा व्यक्ती मुख्यमंत्री झाला म्हणून स्वतःच्या खिशातून पैसे काढून नाही चालवणार ना, तो जनतेच्या येणाऱ्या पैशांमधून त्या नियोजनातूनच विकास करू शकणार आहे. एकीकडे आपण काम का नाही केलं म्हणून बोट दाखवायचं आणि दुसरीकडे होणाऱ्या कामासाठी जर समजा तसं नियोजन होत असेल हां, तर त्या नियोजनाला टार्गेट करायचं असं सुद्धा योग्य नाही आहे.
बरोबर.
त्यामुळं जनतेने मला असं वाटते की महागाईच्या सोबत सोबत होणारा जो विकास काम आहे या विकास कामावर प्रामुख्यानं लक्ष दिलं पाहिजे आणि याच्यामध्ये जर आणखी काही अपेक्षा असतील सरकारकडून त्या सांगितल्या पाहिजे.
बरोबर.
काही गोष्टींमध्ये आहे पण म्हणजे असं मी एकदम नाकारत नाही, पेट्रोलचे भाव वाढलेले आहे, पण याला एकदम म्हणजे वा शासन दोषीच आहे आणि ते लुटूनच घेऊन आलं असं नाही आहे. त्याच्यासोबत सोबत देशामध्ये काम पण सुरू आहे, त्या कामावर सुद्धा आपण लक्ष गेलं पाहिजे आणि तुम्ही मीडियाने पण ते लोकांपर्यंत नेलं पाहिजे.